सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. शनी शिंगणापूर देवस्थानवर जिल्हाधिकारी यांना शासनाने प्रशासक म्हणून नेमले व नवीन कायद्याची अंमलबजावणी करण्याचे आदेश दिले. त्यांच्या विरोधात विश्वस्त मंडळ संभाजीनगर खंडपीठात गेले असता ही परिस्थिती ठेवण्याचे न्यायालयाने सांगितले, परंतु बँकेतील सह्याचे अधिकार विश्वस्त मंडळाचेच असून आम्हीच कारभार पाहणार असल्याचे त्यांच्या वतीने सांगितले जाते. ॲडव्होकेट सतीश तळेकर यांनी न्यायालयात बाजू मांडताना सांगितले की 22 ऑक्टोबर पर्यंत कायदा अस्तित्वात येण्याच्या तारखेबाबत कुठलीही अधिसूचना जाहीर केली नाहीये. SSDT कायद्याच्या कलम 5 अंतर्गत आवश्यक असलेली व्यवस्थापन समिती कधीही स्थापन करण्यात आली नव्हती आणि तरीही सरकारने कलम 36 अंतर्गत अधिकारांचा वापर केला. SSDT कायदा आणि प्रशासक म्हणून जिल्हाधिकाऱ्यांची नियुक्ती केली. राज्याच्या राजकारणात सध्या अनेक घडामोडी घडत असताना शिर्डी येथील एका पंचतारांकित हॉटेलमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि युवा नेते विवेक कोल्हे यांच्यात बंद दाराआड 15 मिनिटे चर्चा झाल्याची माहिती समोर आली आहे. या गुप्त बैठकीमुळे राजकीय वर्तुळात जोरदार चर्चांना उधाण आलं आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या बैठकीत जिल्ह्यातील सदस्यांच्या राजकीय परिस्थितीचा आढावा घेण्यात आला. विशेषतः कोल्हे यांच्या राजकीय पुनर्वसनासंदर्भात या चर्चेत सकारात्मक बोलणी झाल्याचे बोलले जात आहे. या बैठकीत केवळ दोनच व्यक्ती असल्याने चर्चेचा नेमका काय तपशील कळू शकला नाही. मात्र या भेटीमुळे विवेक कोल्हे यांचे राजकीय वजन वाढणार असल्याचे संकेत मिळत आहे. मिनी आमदारकी म्हणून ओळखले जाणारे श्रीरामपूर नगर अध्यक्ष पद तब्बल 19 वर्षांनी खुले झाले आहे. त्यावेळी अनेक मातब्बर नगराध्यक्ष पदाच्या तारखेला लागले आहेत. अनेकांनी मोर्चे बांधणी देखील सुरू केली आहे. काल मुंबई येथे नगराध्यक्ष पदासाठी आरक्षण सोडत पार पडली. यामध्ये श्रीरामपूर नगरपालिका नगराध्यक्ष पद खुले झाल्याचे समजताच श्रीरामपूर शहरात अनेकांनी फटाके फोडून जल्लोष साजरा केला. शिर्डी नगर परिषदेच्या आगामी निवडणुकीचा बिगुल वाजला असून नुकत्याच जाहीर झालेल्या नगराध्यक्ष पदाच्या आरक्षण सोडतीने अनेक मातबर नेत्यांना धक्का बसला आहे. हे पद अनुसूचित जाती महिला वर्गासाठी आरक्षित झाल्याने इच्छुक उमेदवारांच्या स्वप्नांवर पाणी फिरले आहे. सोमवारी राज्यातील 247 नगरपालिका आणि 147 नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष पदाची आरक्षण सोडत जाहीर झाली. शिर्डी जे साईबाबांच्या समाधीमुळे जगभरात ओळखले जाते, तिथे नेहमी स्थानिक राजकीय नेत्यांचा प्रभाव राहिला आहे. विशेषतः कोते, शेळके, गोंदकर, जगताप आणि गायके या कुटुंबाचे नगर परिषदेवर वर्चस्व राहिले आहे. मागील एका वर्षापासून या कुटुंबातील अनेक सदस्य नगराध्यक्ष पदासाठी जोरदार तयारी करत आहे. त्यांनी विविध सामाजिक आणि धार्मिक कार्यक्रमांमध्ये सहभाग घेऊन मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न केला.
राहता बाजार समितीत सोमवारी लूज कांद्याला प्रति क्विंटल सर्वाधिक 1242 रुपये भाव मिळाला. प्रतवारीनुसार कांदा नंबर 1 ला 851 ते 1242 रुपये, कांदा नंबर 2 ला 551 ते 850 रुपये, कांदा नंबर 3 ला 200 ते 550 रुपये भाव मिळाले. डाळिंबच्या 4420 कॅरेटची आवक झाली. डाळिंब नंबर 1 ला 141 ते 205 रुपये भाव मिळाला. डाळिंब नंबर 2 ला 91 ते 140 रुपये भाव, डाळिंब नंबर 3 ला 91 ते 90 रुपये भाव, डाळिंब नंबर 4 ला 10 ते 50 रुपये प्रति किलो भाव मिळाला. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. क्रांतिकारक राजे उमाजी नाईक यांच्या जयंतीनिमित्त संगमनेरच्या यशोधन पटांगणावर भव्य कुस्ती स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या या स्पर्धेत राज्यभरातील नामांकित मल्ल्यांनी मोठा प्रतिसाद दिला. चुरशीच्या 217 लढतीमध्ये शौर्य, ताकद आणि डावपेचांची जुगलबंदी पाहायला मिळाली. संपूर्ण स्पर्धेतील सर्वाधिक लक्षवेधी लढत ठरली. अंतिम बक्षिसाची 3,11,000 रुपयांच्या कुस्तीत अकोल्याच्या हर्षवर्धन सदगिरे याने अफलातून कामगिरी करत माऊली कोकाटे यांना पराभूत केले. सेनापती बापट मल्टीस्टेट पतसंस्थेच्या अध्यक्ष रामदास भोसले यांच्यासह संचालक अटकपूर्व जामीन अर्ज जिल्हा सत्र न्यायाधीश MS लोणे यांनी फेटाळला आहे. यापूर्वीही कार्यकारी संचालक व काही संचालकांचे जामीन फेटाळले आहेत. मल्टीस्टेटने राज्यात शाखा विस्ताराचे मोठे जाळे उभारले. राज्यात कार्यक्षेत्र असलेल्या या संस्थेच्या 29 शाखा आहेत. या संस्थेत सुमारे 200 कोट्यांची ठेवी अडकल्या आहेत. गेल्या काही दिवसांपासून ठेवीदारांना त्यांच्या ठेवी परत केल्या नाही. ठेवीदारांनी संस्थेच्या अध्यक्ष, कार्यकारी संचालक व संचालक मंडळाविरुद्ध 11 जून रोजी पारनेर पोलिसात गुन्हा नोंदविला होता. आरोपींनी जामिनासाठी न्यायालयात धाव घेतली होती. संगमनेर नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठी महिला खुला वर्ग आरक्षित करण्यात आला आहे. या निर्णयामुळे स्थानिक राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. महाविकास आघाडी आणि भाजप शिवसेना महायुती या दोन्ही आघाड्यांमध्ये उमेदवार निवडीसाठी चुरस वाढली आहे.
महाविकास आघाडीकडून गेल्या अनेक वर्षापासून नगराध्यक्ष पद माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या बहीण, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांच्या पत्नी आणि पदवीधर मतदारसंघाचे अपक्ष आमदार सत्यजित तांबे यांच्या मातोश्री यांच्याकडे राहिले आहे. त्यामुळे नुकतेच झालेले महिला आरक्षण तांबे परिवाराच्या पथ्यावर आले आहे. यामध्ये आमदार तांबे अपक्ष असले तरी त्यांचे महायुतीतील मुख्यमंत्र्यांसह वरिष्ठ नेत्यांशी अतिशय घनिष्ठ संबंध आहे. कोपरगाव दुय्यम कारागृहामध्ये सायंकाळी सुमारे 7 वाजता न्यायालयीन कोठडीतील आरोपी विनोद शिवाजी पाटोळे याला ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता त्याला डॉक्टरांनी मयत झाल्याचे घोषित केले. मयत हा पोस्को प्रकरणातील आरोपी असल्याचे सूत्रांकडून समजते. सदर मयताचे शवविच्छेदन केल्यानंतर मृत्यूचे कारण समोर येईल. घटनेनंतर तत्काळ कैद्याला कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी नेण्यात आले. पोलिसांनी पंचनामा तयार केला असून मृत्यूची कारणे तपासून पाहिली जात आहेत. दरम्यान मृतकाच्या नातेवाईकांनीही या घटनेवर संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. प्रशासन आणि पोलीस सखोल तपास करीत आहेत.
झालेली 8, 8:30ला, 9ला माझं जसं पोरं नेलं, यांना अटक केली, त्या माणसाचं सस्पेंड झालंच पाहिजे. ते माणूस आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
आणि तो जो पोरगा आहे ना, अख्ख्या समतानगरला विचारतो मी, तो मुलीला छेडणारा नव्हता आणि कोणाला काहीच बोलणार नव्हता.
नाही, तसा छेडछाड करणारा पोरगा नव्हता माझ्यावालं.
हा, प्यायचा दारू थोडी हे मी कबूल करतो वडील, पण बाकी दुसरे काहीच करत नव्हते.
हे चुकीचं त्याच्यावर आरोप केले आणि त्याला मारलं. कोणी सुद्धा केलं नाही त्या लोकांना.
पोरगा म्हणजे आमचा भाऊ मरूच तर त्यांनी आम्हाला सांगितलेलं नाही.
पहा
पोलीस स्टेशन मधून आम्हाला माहिती आली फक्त
सांगितलं नाही काहीतरी पोलिसाची त्याच्यात हात आहे, पोलीस लोकांचा हात आहे त्याच्यामध्ये.
की कोणाच्या दबावाखाली त्यांनी मारलं त्याला.
हा दबाखाली मारलं त्याला, पैसे घेऊन या लोकांना मारलेलं माझ्या पोराला.
जेवढे अधिकारी असतील त्यांची कारवाई, त्यांची चौकशी झाली पाहिजे.
जेलमध्ये होता. आमचा छोटा भाऊ विनोद शिवाजी पाटोळे हा जेलमध्ये होता आणि जेलमध्ये असताना आज आम्हाला अचानक फोन आलेला का
त्याला रिक्षा टाकून इथं आणलं हॉस्पिटलला,
अचानक आम्हाला असं आला फोन का बा तुमचा माणूस अमुक अमुक एक्सपायर झालेला आहे. मग त्यांनी कसं काय म्हणजे त्या माणसाला काही दुःख नव्हतं किंवा काही नव्हतं झालेलं, मग त्याचं नेमकं एक्सपायर कसं काय झाला, त्याला जेलमधून इथं आणला कधी, त्याला मारलं का काय काय केलं त्याला, कसं काय म्हणजे त्याला काही आतमध्ये इजा झाली होती या म्हणजे ह्या गोष्टीचा आम्हाला उलगडा कोणीच काही केलेला नाही.
त्याला जेलमध्ये त्याला मारलं तिथं का काय
आणि अचानक आम्हाला समजा 7, 7:15 वाजता सांगितलं का बा तुमचा मनुष्य अमुक अमुक एक्सपायर झालेला आहे असं.
अटक करते वेळी रिपोर्ट सगळं.
तर आम्हाला त्याची चौकशी पाहिजे नाही. तर तो जेलमध्ये कस काय त्याला असं झालं, काय त्याला मारलं, कोणाच्या दबावाखाली त्याला मारलं, हे आम्हाला कळलं पाहिजे.
आम्हाला चौकशी पाहिजे. आणि तो एक्सपायर झाला कसं काय,
तोपर्यंत आम्ही बॉडीला हात लावणार नाही.
बॉडीला हात लावणार नाही आम्ही.
आमचा भाऊ एकदम नॉर्मल होता, त्याचा इथं रिपोर्ट त्याला आणलं होतं, ज्यावेळी चेक केलं होतं त्याला काही झालेलं नव्हतं. मग अचानक तो 2-4 दिवसात मेला कस काय, याचा आम्हाला इथं कोणत्या पोलिसांनी त्याला मारलं का जेलमध्ये त्याला कोणी मारलं, त्याला रिक्षा टाकून आणलं का काय केलं, म्हणजे तुम्ही बॉडी आणून अशा रिक्षामध्ये घालून फेकून देणार का, मारून आणून काय करून, या आम्हाला याची चौकशी झाली पाहिजे.
कस काय झालं, ह्या गोष्टीचा उलगडा झाला पाहिजे.
आणि जे अधिकारी तिथं होते त्या वेळेस त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, ते सस्पेंड झाले पाहिजे.
गुन्हा दाखल झाला पाहिजे, सस्पेंड झाले पाहिजे,
आम्हाला आमची एवढी मागणी आहे आम्हाला. आणि त्याचा सगळा खुलासा झाला पण त्याला कोणी मारलं, कोणाच्या दबावाखाली मारलं, याची सगळी आम्हाला माहिती शासनाकडून मिळाली पाहिजे.
आम्हाला सगळे रिपोर्ट पाहिजे.
राज्यातील नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष पदांच्या आरक्षणाची प्रतीक्षेत असलेली सोडत अखेर आज जाहीर करण्यात आली आहे. एकूण 147 नगरपंचायतीमधील नगराध्यक्ष पदाच्या आरक्षणाची यादी जाहीर होताच राजकीय वर्तुळात चांगलीच खळबळ उडाली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये नगराध्यक्ष पद कोणत्या प्रवर्गासाठी राखीव राहणार यावर स्थानिक राजकारणाचे पुढील गणित ठरत असते. त्यामुळे या सोडतीकडे सर्व राजकीय पक्षांचे आणि इच्छुक उमेदवारांचे लक्ष लागले होते. या सोडतीनुसार 33 नगर पंचायतींमध्ये नगराध्यक्ष पद अनुसूचित जाती SC प्रवर्गासाठी, 11 नगरपंचायतीमध्ये अनुसूचित जमाती ST प्रवर्गासाठी तर 67 नगरपंचायतीमध्ये मागासवर्गीय OBC प्रवर्गासाठी राखीव ठेवण्यात आले आहे. तसेच 136 नगरपंचायतीमध्ये खुल्या प्रवर्गासाठी आरक्षण जाहीर झाले आहे. दरम्यान कोपरगाव नगरपालिकेत मागास वर्गात OBC सर्वसाधारण या श्रेणीत नगर परिषदेचे आरक्षण घोषित झाले आहे. त्यामुळे अनेक इच्छुकांच्या राजकीय आकांक्षांना धक्का बसला असला तरी काहींच्या चेहऱ्यावर समाधानाचे हास्य उमटले आहे. आता नगराध्यक्ष पदासाठी आपल्या गटामधून किंवा पक्षाकडून उमेदवार उभा करण्याच्या तयारीला वेग आला आहे. वरिष्ठ नेते आणि स्थानिक पातळीवरील कार्यकर्त्यांमध्ये बैठका, चर्चासत्रे आणि राजकीय हालचालींना सुरुवात झाली आहे. एकूणच नगराध्यक्ष पदाचे आरक्षण जाहीर झाल्यानंतर नगर परिषद निवडणुकीच्या चर्चेला उधाण आलं आहे. प्रभागनिहाय हालचालींना वेग मिळत असून नगरसेवक व उपनगर अध्यक्ष पदासाठीही रस्सीखेच सुरू झाली आहे. त्यामुळे येणाऱ्या काही दिवसात कोपरगावच्या राजकारणाचे तापमान आणखीनच वाढणार असल्याचे चित्र स्पष्ट दिसत आहे.
नगरविकास विभाग मंत्रालय मुंबई यांच्यामार्फत राज्यातील संपूर्ण नगर परिषदांच्या अध्यक्षपदासाठीचं आरक्षण पार पडलेलं आहे. यामध्ये कोपरगाव शहरासाठी नागरिकांचा मागास प्रवर्ग यासाठी आरक्षित झालेला आहे.
सर, पुढील प्रभागाची रचना कशी असेल? हे प्रभागाचं आरक्षणाचं काय?
राज्य निवडणूक आयोग यांनी दिलेल्या सूचनानुसार नगर परिषदेच्या प्रभागांच्या जागा आरक्षित करण्यासाठीचा कार्यक्रम माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्यामार्फत लावण्यात आलेला आहे. यासाठी दिनांक 8 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता तहसील कार्यालय येथे आरक्षणाचा कार्यक्रम निश्चित केलेला आहे.
कशा प्रकारे आरक्षण सोडत होणार आहे प्रभागात?
नगर परिषदेच्या प्रभागांसाठी आरक्षण निश्चित करत असताना सर्वप्रथम अनुसूचित जातीचे जे वार्ड आहेत या वार्डांसाठी ते उतरत्या क्रमानं 5 जागांसाठी उतरत्या क्रमानं ते निश्चित होतील. त्यानंतर त्यामधून महिलांसाठी राखीव जे प्रभाग आहेत ते निश्चित होतील. त्यानंतर अनुसूचित जमातीसाठी उतरत्या क्रमानं असणारा एक प्रभाग निश्चित केला जाईल. त्यानंतर नागरिकांचा मागास प्रवर्ग यासाठी एकूण 8 जागा निश्चित करण्यात आलेल्या आहेत. या 8 जागा निश्चित झाल्यानंतर त्यामधून 4 महिलांसाठी निश्चित करण्यात येतील.
काय आवाहन करणार?
त्यानंतर सर्वसाधारण वर्गासाठीच्या जागा आहेत त्या थेट पद्धतीनं त्यांना नेमून देण्यात येतील. सर्व नागरिकांना याद्वारे आवाहन करण्यात येते की नागरिकांनी या ठिकाणी आरक्षण सोडतीसाठी उपस्थित राहावे. तसेच सर्व राजकीय पक्ष आणि पत्रकार बंधू यांनीसुद्धा आरक्षणाच्या सोडतीसाठी 8 तारखेला सकाळी 11 वाजता तहसील कार्यालय येथे उपस्थित राहावे.
सर.
निवडणूक आयोगानं जो मतदार यादीचा कार्यक्रम निश्चित करून दिलेला आहे त्यानुसार ज्या प्रारूप मतदार याद्या आहेत या प्रारूप मतदार याद्या 8 तारखेला या ठिकाणी नागरिकांसाठी उपलब्ध होणार आहेत. त्यानंतर या प्रारूप मतदार याद्यावरती हरकती घेण्यासाठी 8 ते 14 तारखेपर्यंत या ठिकाणी वेळ देण्यात आलेली आहे. या हरकती नगर परिषद कार्यालयामध्ये स्वीकारल्या जातील.
सह्याद्री टॉप 10 मध्ये आपण इथेच थांबतो, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.